नमस्कार, मी मंजू भागानगरे.
नमस्कार, मी Saloni Khindari. News today twenty फोरच्या today special कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत.
news today twenty फोरच्या today's special कार्यक्रमात सर्वांचं स्वागत. देशात अशी खूप कमी शहरं आहे की ज्याचा स्थापना दिन आपल्याला माहिती आहे आणि maharashtraतील ahmednagar हे शहर असं आहे की त्याचा स्थापना दिन आपल्याला माहिती आहे. अठ्ठावीस मे चौदाशे नव्वद हा आपल्या ahmednagar शहराचा स्थापना दिन आहे. अहमदशहा यांनी या सीना नदीकाठी ahmednagar हे शहर स्थापन केलेलं आहे. अहमदशहा यांना स्वतःचं राज्य असावं असं त्यांनी जिद्द मनाशी बाळगली होती आणि त्यावरूनच त्यांनी एक शहर स्थापन केलं आणि त्या शहराला स्वतःचं अहमद असं नाव दिलेलं आहे. ahmednagar हे असं नाव या शहराला दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या ahmednagar शहराला मोठा ऐतिहासिक राजकीय वारसा आहे. धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल आणि साहित्यिक क्षेत्रात देखील या ahmednagar शहरानं मोठा वारसा मिळालेला आहे. तर आता आपण या ahmednagar शहरात अनेकांना हेच माहिती नाही आहे की ज्यांनी आपल्या ahmednagar शहराची स्थापना केली त्यांची कबर अर्थात समाधीस्थळ हे आपल्या ahmednagar शहरातच आहे, हे देखील अनेकांना माहितीच नाही आहे. तर आज आपण आपल्या ahmednagar शहराच्या स्थापना दिनानिमित्त या समाधीस्थळाला भेट देणार आहोत, समाधीस्थळाचं दर्शन घेणार आहोत आणि येथील सर्व माहिती घेणार आहोत. एक इतिहास काय आहे, अहमदशहांच्या कार्याविषयीची माहिती घेणार आहोत.
सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जाणारं आपलं ahmednagar शहर, साधू संतांची भूमी असलेलं हे ahmednagar शहर आणि या ahmednagar शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे ahmednagar शहर म्हणून ओळखलं जातं. आज या शहराचा वर्धापन दिवस आहे आणि आज या शहराला पाचशे चौतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यासाठी आज आपण अहमदशहा यांच्या कबरेजवळ आलेलो आहोत, ज्यांनी हे शहर स्थापन केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत आणि माहिती घेणार आहोत की या ठिकाणीचं महत्त्व काय आहे आणि या ठिकाणी ठिकाणावर काय काय घडलेलं आहे, या ठिकाणची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी जोडलेले रहा.
ahmednagar शहराचा आज पाचशे चौतीसावा वर्धापन दिन आणि याच निमित्त या नगर शहराचा वैभवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी तसेच नगर शहराचे संस्थापक अहमदशहा यांच्या कृ यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज ahmednagar शहरातील बागरोजा परिसरातील त्यांच्या समाधीस्थळाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्याला आपण पाहू शकता की एक मोठं शहर या अहमदशहा यांनी निर्माण केलेलं आहे. मात्र आपण आज या ठिकाणी एक खंत म्हणावी लागेल की एवढी वर्ष झाली त्यांनी आपल्याला एक शहराची निर्मिती केल्यानंतर त्याचं त्या शहराच्या त्यांनी जी वास्तू त्या अहमदनगर शहरामध्ये ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत, ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत त्यांचं कुठेतरी जतन होणं गरजेचं आहे. आणि अहमदनगर शहरात महत्त्वाचं म्हणजे या बागरोजा हडको परिसरामध्ये अहमद शहा यांची ज्या ठिकाणी कबर आहे त्या ठिकाणी दुरवस्था झालेली आहे. आपण सगळं पाहू शकता की या ठिकाणी ज्या वास्तू आहे त्या कशा पद्धतीनं आहे आणि या वास्तूपर्यंत पोहोचण्यासाठी येथे रस्ता देखील व्यवस्थित नाही आहे. या ठिकाणी झाडं झुडपं मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अनेकांना आपल्या अहमदनगर शहरामध्ये हे वास्तू आहेत हे देखील माहिती नाही आहे. फक्त अहमदनगर शहराची स्थापना कोणी केली, कधी केली, त्यांचं कार्य काय आहे हे माहिती आहे, पण बऱ्याच लोकांना आपल्या अहमदनगर शहराबाबत हेच माहिती नाही आहे की त्यांचं समाधीस्थळ कुठे आहे. इथे ती मोठी खंत आहे. आणि आपण पाहू शकता ज्या वास्तू या ठिकाणी आहेत इथे मोठी त्या काळातली एक विहीर आहे, पाण्याची पाण्याची जी विहीर आहे ती देखील आपण पाहू शकता इथे बांधण्यात आलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात इथे वास्तू ज्या आहेत, ज्या दगडाच्या दगडाची जी बनवलेले आहेत इथे, तर ते देखील आता जीर्ण अवस्थेत झालेले आहे. त्यांचे सुद्धा कुठेतरी सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. आपण पाहू शकताय की या विहिरीची कशी दुरावस्था झालेली आहे, किती खराब दूषित पाणी या विहिरीत आहे. हाच ऐतिहासिक आपण वारसा जपतोय का, हा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे. आपण पूर्वज आपले जे अहमद शहा आहेत की ज्यांनी या मोठ्या शहराची निर्मिती केली, एक काहीतरी त्यांचा उद्देश होता, मात्र याकडे आता पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. अहमदनगरमध्ये खूप गोष्टी अशा आहेत की त्याचं सुशोभीकरण जतन करणं गरजेचं आहे. स्वतः अहमद शाह यांची ही कबरजवळचा परिसरच इतका दुरावस्था झालेली आहे.
पाचशे चौतीस वर्षापासून या वास्तू या ठिकाणी अशा आहेत. तुम्ही बघू शकता यांचं रेखीव काम किती सुंदर प्रकारे केलेलं आहे. आपण या वास्तूंची माहिती घेणारच आहोत, पण या ठिकाणीचं जे निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवगार असं वातावरण आहे, या वातावरणामध्ये आज खरंच प्रसन्न वाटतंय. आज भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अहमद शहा यांच्या कबरेवर चादर चोळण्यासाठी आलेले आहेत. आपण थोड्या वेळातच ही पूर्ण संपूर्ण माहिती, हे दृश्य तुम्हाला दाखवणारच आहोत.
आणि आज आपण marathi पत्रकार परिषद तसेच हाजी अजिजभाई चष्मावाला प्रतिष्ठान यांच्या वतीनं या अहमदनगर शहराच्या स्थापना दिनानिमित्त अहमद शहा यांच्या कबरीवर चादर अर्पण करण्यासाठी इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी आपण इथे समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी देखील आलेलो आहोत. निजामशाहीची राजधानी अशी ओळख असलेल्या अहमदनगरमध्ये अनेक संत, सुफी संत, महंत घडलेले आहे. नगरच्या मातीमध्ये अनेक जण घडलेले आहे. या अहमदनगरची ज्यांनी स्थापना केली त्यांच्या समाधीस्थळाला आज आपण अहमदनगर स्थापना दिनानिमित्त भेट दिलेली आहे. आपण पाहिलं या ठिकाणची परिस्थिती काय आहे. खरं तर या ठिकाणी जे समाधीस्थळ आहे अहमदनगर शहरातील बागरोजा भागामध्ये जे समाधीस्थळ आहे त्याची जी आत्ताची अवस्था आहे त्याकडे जर प्रशासनानं लक्ष दिलं तर नक्कीच या भागाची देखभाल झाली तर या ठिकाणी एक चांगलं पर्यटन स्थळ देखील या ठिकाणी निर्माण होऊ शकतं.
नक्कीच आता आपण अहमदशाह यांच्या कबरेचं जसं की त्यांनी चादर वगैरे अर्पण केली, आपण ते सगळं पाहिलेलं आहे आणि याच कार्यक्रमाचा आम्ही इथेच शेवट करतो.